नमस्कार, आज आपण साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. तर खूप छान अशा या चकल्या तयार होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी शाबू घेतलेला आहे, अर्धी वाटी भगरीचे तांदूळ घेतलेले आहेत. तर आता शाबू भाजून घेऊ. पाच सहा मिनटं शाबू आपल्याला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता शाबू आपला भाजून झालेला आहे. शाबू थंड होईपर्यंत आपण भगरीचा भात शिजवून घेऊ. तर इथे मी पाऊण लिटर पाणी घेतलेलं आहे. झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊन देऊ. तर पाण्याला उकळी आलेली आहे. भगरीचे तांदूळ स्वच्छ धुवून या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. भात शिजवताना आपल्याला मऊ असा भात शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे मी इथे जास्त पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला भात थोडासा पातळसुद्धा लागणार आहे, कारण हा भात शिजला की यामध्ये आपण बारीक केलेला शाबू टाकणार आहोत. तर अर्धवट झाकण ठेवून भात शिजवून घेऊ. इकडे शाबूसुद्धा गार झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता शाबू बारीक झालेला आहे. आपल्याला जाड छिद्राच्या चाळणीनं हा शाबू चाळून घ्यायचा आहे. तर चाळून घेतलेला शाबू इथे भातामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता पातळ असा आपला भात तयार झालेला आहे. आता या भातामध्ये गरम गरम भात आहे, त्यामध्येच आपल्याला शाबू टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर गॅस बंद करून आपल्याला यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे हे असंच ठेवायचं आहे. तर पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भात आणि शाबू आपला छान असा थंड झालेला आहे. इकडे मी बटाटे उकडून एक किलो बटाटे उकडून मी किसून घेतलेले आहेत. यामध्ये भगरीचा भात आणि शाबू जे आपण मिक्स करून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. थोडीशी मी लाल मिरची कुटून घेतलेली आहे, त्यामध्येच मीठसुद्धा मी टाकलेलं आहे, ते यामध्ये टाकून मळून घेऊ. इथे तुम्ही लाल मिरच्याऐवजी लाल मिर्च पावडरसुद्धा वापरू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला उंडा मळून झालेला आहे. आता आपण चकल्या तयार करून घेऊ. तर इथे मी चकल्याचा साचा घेतलेला आहे, साच्यामध्ये मिश्रण भरून घेऊ. तर मिश्रण आपल्याला दाबून भरायचं आहे. मिश्रण भरून झालं की आता आपण चकल्या तयार करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशा आपल्या चकल्या तयार होत आहेत, कुठेही तुटत नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. खूप छान अशा मस्त चकल्या झालेल्या आहेत.
अशाच प्रकारे मी आता सगळ्या चकल्या बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या चकल्या बनवून झालेल्या आहेत. खूप छान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की चकल्या कशा झाल्या आहेत ते. तर इथे तुम्ही वाळल्यानंतर चकल्या पाहू शकता, खूप छान अशा झालेल्या आहेत. इथे मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये चकल्या वाळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता छान अशा चकल्या झालेल्या आहेत. आता मी चकल्या तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर खूप छान अशा या चकल्या लागतात. तर इथे मी थोडंसं तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं. चकली टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता चकली छान अशी आपली फुललेली आहे. खूप छान अशी मस्त चकली तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.